पिंपरी चिंचवडमधील Kalewadi Vijaynagar हा परिसर शहरातील सर्वात गजबजलेला आणि वर्दळीचा परिसर. पण याच ठिकाणी अंधाराच्या सुसाट रात्रीत चोरट्यांनी अक्षरशः दहशत माजवली आहे. 27 ते 28 नोव्हेंबरच्या मध्यरात्री शॉप नंबर 1 SS security Apple Prakruti building इथं फिर्यादी आशिष सुदेश गुंजेकर यांच्या दुकानाचं कुलूप चोरट्यांनी अत्यंत कौशल्यानं उघडले. काही मिनिटातच कपाटं फोडली गेली आणि तब्बल 13 तोळे सोनं आणि रोख रक्कम असा लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. घटनेनंतर परिसरातील नागरिक संतप्त आहेत. त्यांचा सरळ सवाल, गस्त कुठे आहे? चोरट्यांना इतका आत्मविश्वास कसा आला? यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, तर पोलिसांवरील नाराजीही वाढत आहे. नागरिकांची एकच मागणी, दरोडेखोरांना तात्काळ पकडा आणि परिसर सुरक्षित करा. या प्रकरणी काळेवाडी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या 305, 331(3) आणि 331(4) अंतर्गत गुन्हा नोंदवला असून पुढील तपास काळेवाडी पोलीस स्टेशनचे API Nilesh Nalwade हे करत आहेत. दरम्यान या संपूर्ण घटनेचा CCTV footage पोलिसांच्या हाती लागलाय आणि चोरट्यांचा शोध जलद गतीनं सुरू आहे. पिंपरी चिंचवडहून गणेश नारंग यांचा रिपोर्ट.